झालीये. जेव्हा पृथ्वीची निर्मिती झाली, ती धुळीच्या आणि गॅसच्या अनेक कणांनी बनलेली होती आणि अतिशय तप्त अवस्थेत, म्हणजे अतिशय गरम होती. मग कालांतराने ती हळूहळू थंड होत गेली. थंड झाल्यानंतर मग अ हळूहळू त्याच्यावरती माणसं किंवा सजीवांची सृष्टी निर्माण होण्यालायक असं वातावरण बनायला लागलं. त्याच्यानंतर सजीव आले. ही झाली उत्क्रांतीची बेसिक इन्फॉर्मेशन. तर बिग बँग साठी ॲस्ट्रॉनॉमीचा क्लास बघा, तुम्हाला नक्की समजेल त्यातून. ओके, तर उत्क्रांती म्हणजे काय? सजीवांमध्ये अत्यंत सावकाश होणारा बदल. ठीक आहे. उत्क्रांती ही काही दोन दिवसात, दोन वर्षात किंवा वीस वर्षात होत नाही. ती हळूहळू पहिल्या पिढीमध्ये, त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या पिढीमध्ये, मग त्याच्या पुढच्या पिढीमध्ये असे सूक्ष्म काही ना काही बदल होत जातात आणि त्याच्यानंतर अनेक वर्षांनंतर, खूप साऱ्या वर्षांनंतर ती नवीन पिढी तयार होते किंवा नवीन जीवसृष्टी निर्माण होते. ती बदल बदल होत होत जाऊन मग ती बनते. तर तिला आपण थोडक्यात म्हणतो उत्क्रांती किंवा इव्होल्युशन. इव्होल्युशन काय आहे? व्हेरी स्लो प्रोसेस आहे ती उत्क्रांती, अशी इझिली किंवा एक दोन दिवसामध्ये होणारी नाही.
Yes, ma'am.
त्यानंतर हा ह्या प्रक्रियेतून सजीवांचा विकास होत जातो, त्यांच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी ऍड होत जातात. त्यामुळे जर आपल्याला पृथ्वीवरती असलेल्या सजीवांचा अभ्यास करायचा, त्यांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करायचा असेल तर त्याची सुरुवात कुठून होते? पूर्ण पासून, पूर्ण स्पेस पासून, स्टार्स आणि प्लॅनेट्स कसे तयार झाले ते तिथपासून ही सुरुवात होते इव्होल्युशनची. ओके, त्यानंतर formation of new species are because of the changes in specific characters of several generations of living organism. अनेक पिढ्यांमध्ये त्यांच्या स्पेसिफिक कॅरेक्टर्स मध्ये, त्यांच्या वैश वैशिष्ट्यपूर्ण लक्षणांमध्ये ज्या पिढ्यानपिढ्या बदल घडत गेले त्याला आपण म्हणतो उत्क्रांती. नवीन सजीवांची, नवीन जीवजातीची जी निर्मिती होते ती प्रक्रिया म्हणजे उत्क्रांती. तर सुमारे अ साडेतीन अब्ज वर्षांपूर्वी पृथ्वीवरती काहीच नव्हतं. जसं आता आपण बघितलं की बिग बँग झाला होता, त्याच्यापासून मग अनेक प्लॅनेट्स वगैरे, म्हणजे असे प्लॅनेट्स म्हणण्यापेक्षा ते प्लॅनेट्स नव्हते, ते फक्त अवकाशात तरंगणारे किंवा असणारे, फिरणारे एक एक असा मास होता, एक ऑब्जेक्ट होतं three point five billion years ago. त्याच्यानंतर हळूहळू त्याच्यामध्ये एलिमेंट्स तयार व्हायला सुरुवात झाली. ओशन किंवा इनऑर्गॅनिक अँड ऑर्गॅनिक सबस्टन्सेस होते त्याचे, सेंद्रिय आणि असेंद्रिय पदार्थ होते, त्यांच्यापासून काही बेसिक कंपोनंट्स कंपाऊंड किंवा एकदम साधी साधी संयुगे तयार झाली आणि मग त्यांच्यापासून हळूहळू पुन्हा मग जी क्लिष्ट आहेत गुंतागुंतीची सेंद्रिय संयुगे, खूप कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपाऊंड तयार होत गेले, जसं की प्रथि म्हणजे प्रोटीन्स तयार झाले, त्यानंतर nucleus nucleic acids, nucleic compound तयार होत गेले आणि हे सगळं तयार होण्यासाठी खूप मोठा पिरियड जावा लागला. तुम्हाला हे माहितीये का, पृथ्वीवरती पहिला सजीव हा पाण्यामध्ये निर्माण झाला होता, माहितीये?
Yes ma'am.
एकपेशीय सजीव होता तो आणि आता पृथ्वीवरती मल्टीसेल्युलर ॲनिमल्स आहेत. जेव्हा पृथ्वी तयार झाली तेव्हा पृथ्वीवरती फक्त एकपेशीय सजीव होते, एका पेशीचे, आणि आता कसे आहेत, मल्टीसेल्युलर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. म्हणजे हे सगळे कशातून तयार झालेत? त्या एका एक पेशीय सजीवातून तयार झालेत, बरोबर? बरोबर ना?
Yes ma'am.
Yes ma'am.
मग ती एक पेशीतूनच जेव्हा नवीन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम तयार होतील तर त्याच्यासाठी किती मोठा काळ जावा लागला असेल आणि त्या एकपेशीय सजीवाला किती वेगवेगळ्या प्रकारे उत्क्रांत होत किंवा इव्हॉल्व्ह होत जावं लागलं असेल. त्यावेळेला आता एवढ्या अनेक करोडो प्रकारच्या प्रजाती एकत्र राहतात पृथ्वीवरती. हे आपण तुम्ही आठवी नववीला जेव्हा तुम्ही किंगडम्स किंवा जीवसृष्टी बघितली असेल त्यावेळेस तुम्ही शिकलात की करोडो प्रकारचे वेगवेगळ्या प्रजाती पृथ्वीवरती एकत्र राहतात आणि त्या सगळ्या कशातून तयार झाल्यात? एका सुरुवातीच्या प्रिमेटिव्ह ऑर्गॅनिझम पासून. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सेंद्रिय आणि असेंद्रिय पदार्थांच्या मिश्रणातून, म्हणजेच जे वेगवेगळे ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपाऊंड होते त्यांच्यापासून तयार झाली बेसिक युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. माझा आवाज येतोय ना तुम्हाला?
हो ma'am.
Yes ma'am.
येतोय.
जर ब्रेक झाला तर सांगा.
याच्या संदर्भात आपण एक व्हिडिओ सुद्धा बघूया, जर आज आपल्याला वेळ मिळाला तर, अदरवाईज पुढच्या वेळ पिरियडला किंवा मी तुम्हाला ग्रुपमध्ये पाठवून देईल. तर जेव्हा हे वेगवेगळे ऑर्गॅनिझम तयार होत होते, तर असं नाहीये की जेवढे सगळे तयार झाले तेवढे सगळे आतापर्यंत पृथ्वीवर आहेत. त्यांच्यापैकी जे जुळवून घेऊ शकले तेच तिथे टिकले, जे जुळवून घेऊ शकले नाहीत त्यांना नाश झाला.
मॅम, आवाज नाही. मॅडम, तुमचा आवाज की थांबून थांबून येत आहे.
आवाज
मॅम, तुमचा आवाज
ब्रेक.
ब्रेक होतोय.
नाही.
होत आहे.
एक मिनिट.
मॅम, तुमचा आवाज नाही येत आहे.
मॅम, तुमचा आवाज मध्ये मध्ये ब्रेक होतोय.
आता येतो? जेव्हा मी प्रेझेंट करत नव्हते तेव्हा आवाज क्लिअर येत होता का?
Yes ma'am.
Yes ma'am.
येत होता आवाज.
ठीक आहे, म्हणजे आज मी present सुद्धा नाही करू शकत आहे काही.
Yes ma'am.
ओके, काय म्हणतात. ओके, आता हा लेक्चर तुम्ही आज गोष्ट म्हणून ऐका की पृथ्वीची निर्मिती कशी झाली असावी. तर त्यानंतर नैसर्गिक निवडीचा सिद्धांत हा हे पण तुम्ही ऐकलं आहे, ऐकलंय? Principle of natural selection.
Yes ma'am.
Okay, काय आहे कोणी सांगू शकेल? प्रणव, साई, साई देशमुख.
रिपीट करा.
अ, जे सजीव.
हा बोल बौद्धवी. बौद्धवी काय बोलत होतीस तू? ओके, आपण पुढे जाऊया. हा, आपण बघितलं की एक पेशीय सजीव तयार झाले, मग त्याच्यामध्ये हळूहळू काही चेंजेस होत गेले आणि त्याच्या नंतर प्रिन्सिपल ऑफ Natural Selection किंवा नैसर्गिक निवडीच्या सिद्धांतानुसार त्याच्यापैकी त्या पेशींपैकी किंवा त्या सजीवांपैकी ज्या सजीवांनी आजूबाजूच्या वातावरणाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला तेच लोक, तेच सजीव जगू शकले, टिकू शकले, अदरवाईज बाकीचे सगळे नष्ट झाले.
आता सध्याच्या काळामध्ये करोड काही करोडोमध्ये आपल्या पृथ्वीवरती वनस्पती आणि प्राण्यांच्या प्रजाती आहेत. त्यांच्यामध्ये त्यांचा आकार वेगळा आहे, त्यांची कॉम्प्लेक्सिटी, त्यांची जटिलता वेगळी आहे. अ त्यानंतर काही सूक्ष्म सूक्ष्म सजीव आहेत, बॅक्टेरिया, व्हायरसेस सारखे. तर काही अतिशय मोठे म्हणजे खूप मोठे असे देव मासा, हत्ती असे वेगवेगळे प्राणी आहेत. म्हणजे अतिशय सूक्ष्म पासून अवाढव्यपर्यंत सर्व प्रकारचे सजीव आता सध्या पृथ्वीवरती आहेत. त्यानंतर मा त्यानंतर माणूस, ज्यांनी स्वतःमध्ये जास्त उत्क्रांती किंवा ज्यांनी झालेल्या उत्क्रांतीला जास्तीत जास्त अडॅप्ट करण्याचे, जास्तीत जास्त
हा.
इव्हॉल्व्ह होण्याचा प्रयत्न केला, तो प्राणी म्हणजे माणूस.
मॅडम.
त्यानंतर वनस्पतीमध्ये पण आपल्याला माईक म्यूट करा बाळांनो.
मारा.
तुम्हाला काही बोलायचं असेल तर चॅट बॉक्समध्ये टाका, मी तिथे चेक करेन. त्यानंतर वनस्पतीमध्ये सुद्धा अगदी मोठे मोठे वडाची झाडं सुद्धा आहेत, ती अतिशय लहान असे सूक्ष्म क्लोरेला सारखे सूक्ष्म शेवाळ रूपी झाडं सुद्धा आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारे उत्क्रांती झालेली आहे. त्यानंतर पृथ्वीवरचं वातावरण हे एक मेन रिझन आहे की पृथ्वीवरील वरती सगळीकडे सेम वातावरण आहे का? नाही, सगळीकडे डिफरंट आहे. जे दोन्ही ध्रुव आहेत, north region and south region, north pole and south pole, त्या दोन्हीमध्ये अतिशय थंड वातावरण आहे. त्यानंतर पृथ्वीच्या जो मधला इक्वेटोर आहे त्या इक्वेटोर मध्ये अतिशय असं उष्ण वातावरण आहे.
Yes ma'am.
मुलांना एक मिनिट, माझं कनेक्शन लॉस झालंय, मी दुसऱ्या वायफायला कनेक्ट होते.
मॅम, आवाज नाही येत आहे ना?
आता येतोय?
Yes ma'am.
Yes.
Yes ma'am.
अं कुठे होतो आपण? हा, त्या तुम्हाला आवाज आलेला का? मी काय सांगत होते की पृथ्वीच्या दोन्ही पोल्स वरती अतिशय थंड वातावरण आहे, इक्वेटोर वरती उष्ण वातावरण आहे, हीट आहे. त्यामुळे पृथ्वीचं सगळीकडे जे तापमान आहे ते सेम नाहीये, सिमिलर नाहीये. आणि म्हणूनच प्लस आपला जो जमिनीचा किंवा पृथ्वीचा जो बाहेरचा सगळा रिजन आहे, कुठे मध्येच पर्वत आहेत, कुठे दरी आहे, त्याच्यामुळे सर्व ठिकाणी जे सजीव आढळतात ते अतिशय वेगवेगळे, त्यांच्यामध्ये अतिशय विविधता आपल्याला बघायला मिळते. अतिशय प्राचीन काळापासून ज्यावेळेस मानवाला म्हणजे मानवाची जी उत्सुकता आहे ती खूप आधीपासूनची आहे, त्या आणि त्या उत्सुकतेमुळेच की क्युरिओसिटी, मॅम तुम्हाला मगाशी सांगत होत्या तो वाला शब्द क्युरिओसिटी, की उत्सुकता आहे की हे कसं असावं. आपल्या पृथ्वीवरती त्याला एवढे अनेक सजीव दिसत होते, पण स्वतःला तो वेगळा समजत होता, कारण की तो आपल्या त्याला हवं ते करू शकत होता, हवं तिथे जाऊ शकत होता, हवं ते खाऊन राहू शकत होता. त्यामुळे मानवाला पृथ्वीवरच्या बाकी सजीवांबद्दल अतिशय खूप आधीपासूनच क्युरिओसिटी किंवा उत्सुकता आहे आणि म्हणून त्यांनी सजीवांचा अभ्यास करण्याची जी सुरुवात आहे ती इथूनच खूप आधीपासूनच झाली आहे की कसा सजीवांचा उगम झाला, कसा त्यांचा विकास झाला आणि त्याच्यापैकी त्यांची उत्क्रांती किंवा सजीवांचा क्रमविकास हा जो सिद्धांत आहे, gradual development of living organism ची थिअरी ही ऍक्सेप्टेड झाली आहे की सजीवांमध्ये जे बदल झाले, सजीवांची जी उत्क्रांती झाली ती एकदाच झाली नसून क्रमाक्रमाने ग्रॅज्युअली हळूहळू ती होत आलेली आहे आणि त्याच्यापासून सजीवांची उत्क्रांती झाली आहे. हा सिद्धांत बेसिक सगळ्यांनी मान्य केलेला आहे.
तर ही थेअरी काय सांगते की पहिला जो लिव्हिंग मटेरियल होता तो प्रोटोप्लाझम, म्हणजे पहिला जो सजीव होता, सजीव पदार्थ ज्याला जो म्हणतो आपण, तो समुद्रामध्ये निर्माण झाला. मग समुद्रामध्ये हजारो वर्षानंतर त्याच्यापासून एकपेशीय सजीवाची निर्मिती झाली. एकपेशीय सजीव निर्माण झाला, पण त्याच्याही आधी एक सजीव सदृश्य म्हणजे तो असा तरल पदार्थ होता जो समुद्रामध्ये विकसित झाला होता.
अतरा जाना तो दुसरे दुसरे दे ये अब ये वे फोटो दे दूसरे
समुद्रामध्ये असणाऱ्या अनेक म्यूट करा.
मॅम.
फोटो.
थांब थांब थांब, મને काम છે, મને खूप.
त्यानंतर या एकपेशीय सजीवात हळूहळू ग्रॅज्युअली खूप बदल घडून आले आणि त्याच्यापासून मोठे आणि अधिक जास्तीत जास्त कॉम्प्लेक्स असे सजीव विकसित होत गेले आणि हळूहळू ते क्रमाने झालं. जवळपास त्या ह्या सगळ्यासाठी तीनशे कोटी वर्ष लागले. म्हणजे एकपेशीय सजीवापासून वेगवेगळ्या प्रकारचे सजीव निर्माण होण्यासाठी तीनशे कोटी वर्षांचा कालावधी लागला. याच्यावरून आपण समजू शकतो की हे बदल किती स्लो आणि किती हळू झालेत. आणि त्यांचा जो बदल होत गेला, त्यांचा जो विकास होत गेला, तो हळूहळू होत गेल्यामुळे त्यांच्यामध्ये जे बदल झाले हे वातावरणाला सामावून घेणारे, सर्वसमावेशक झाले, की त्या वातावरणामध्ये ते जगू शकतील, टिकू शकतील असे झाले. म्हणून त्याला आपण ग्रॅज्युअल इव्होल्युशन किंवा इव्होल्युशन असं म्हणतो. आता जे सगळे तुम्ही जर आपण बघितलं तर बरेचसे प्राणी हे चार पायी आहेत. म्हणजे जरी आपण मानवाचा जरी विचार केला तरी सुद्धा आपल्याला दोन पाय आणि दोन हात असे टोटल मिळून फोर लिम्स आहेत. तर प्रत्येक प्राण्यामध्ये हेच असतं की फोर लिंब आणि म्हणजे पुढचे पाय आणि मागचे पाय. याच्यावरूनच आपण हे सिद्ध करू शकतो की जे इव्होल्युशन झालंय ते एकाच कुठल्या तरी अशा प्राण्यापासून झालंय ज्याच्यामध्ये बदल होत होत अनेक प्राणी हे निर्माण होत गेले. पण हे कसे झाले हे करण्यासाठी आपल्याला पुराव्यांची गरज लागते. हे तुम्ही तुम्हाला आठवत असेल तर पाचवी सहावीला असताना तुम्ही इतिहासामध्ये एप्स पासून मानव कसा निर्माण झाला याचा अभ्यास केला होता. आठवतंय का तुम्हाला त्यातलं काही?
Yes ma'am.
निअँडरथल, होमोसेपियन्स अशी वेगवेगळी नावं होती.
हो.
त्याच्यामध्ये तो पुरती सगळी जी माहिती होती ती कशी मिळालेली होती? वेगवेगळ्या ठिकाणी उत्खनन झाली, म्हणजे त्यांनी अ, जमिनीमध्ये खोदून जी काही पुरातन मानवाची हाडं त्यांना मिळाली, त्याच्यावरून त्यांनी हा शोध लावला होता किंवा त्याच्यावरून त्यांना हे कळालं होतं की अशा प्रकारे मानवामध्ये बदल होत गेले. एक माकड होतं ज्याला शेपटी होती, त्याची शेपटी गळून पडली, तो आधी चार पायांवर चालायचा, मग हळूहळू दोन पायांवर चालायला लागला. हे त्यांच्यावर त्यांच्या सांगाड्यांवरून आपल्याला कळत जातं त्यांच्यामध्ये काय बदल झाले. त्यांचा पूर्वीच्या मानवांची कवटी मोठी होती, नंतर हळूहळू त्याच्यामध्ये बदल होत गेला, ती नॉर्मल त्याच्या साईजला आली.
मॅम
हा स्नेहल.
मॅम, आता तुम्ही म्हणालात की अ, अ, माकडापासून मानव निर निर्माण होताना अ, अ, पहिल्यांदा श- शेपटी गळाली, नंतर तो ताट चालू लागला आणि नंतर तो आपला मान म्हणजे मानव अ, बनला.
हो मॅम.
तसंच अ, ती प्रक्रिया आता का होत नाही?
आता सुद्धा चेंजेस तर होतातच आहेत ना. आधीच्या मानवांची जर आपण उंची वगैरे बघायला गेलो तर
मॅम, म्हणजे मानवामध्ये नाही, अ, जे माकड आहेत आता सुद्धा ते का मानव बनत नाहीत?
मॅम, मी सांगू का?
आताची माकडं पण का मानव बनत नाहीत असं विचारायचं होतं.
तसं थांबा एक मिनिट, आपण ज्ञानेश्वरचा एक ज्ञानेश्वर काय म्हणतोय?
आता जे आता बघा, अ, जे मागचे अ, हे माकड होते ते आता म्हणजे अ, चल कसं सांगू तुम्ही, एक मिनिट हा.
हा.
आता म्हणजे ते त्यांची स्पीसीस आहे नाही का?
हा.
हो, तर मग ते वाढत म्हणजे ते एकदम म्हणजे वर्ष झाले त्यांना, तर मग ते हळूहळू हळूहळू म्हणजे माकडापासून माणसं झाले नाही.
हम्म. हम्म.
अजून त्याच्यानंतर आता आपण माणसं आहे, म्हणजे आपण एकदम त्या स्टेट लेवलमध्ये आलेलो आहे. मग आप- आता ती आपल्या प्रक्रिया आपल्यावर होणार नाही.
हा. नाही, इव्होल्युशनची प्रक्रिया ही सतत चालूच असते.
हा, मग तेच.
ती आपल्याला अशी लगेचच्या लगेच दिसून येत नाही. त्याच्यात जे चेंजेस होत असतात हे कंटिन्युअस होतच असतात, ते आपल्याला लगेच दिसून येत नाही. जी मान आता तू माकडांबद्दल म्हणालीस, तर मी मागेच काही महिन्यांपूर्वी एक न्यूज वाचली होती की जे गोरिला असतात त्यांच्यामध्ये एक प्रकारचं म्युटेशन आढळून येते की त्यांच्या अंगावरचे जे केस आहेत ती गळून पडतात किंवा त्यांच्या त्वचेचा रंग हा जो डार्क असतो तो म्युटेशनमुळे माणसांची जी स्किन असते त्या कलरचा होत चाललाय. म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा काही ना काही बदल हे होत चालले आहेत. ते लगेचच्या लगेच आपल्याला दिसून येणार नाही. ते दिसून येण्यासाठी काही करोडो वर्षांचा काळ जावा लागेल, तेव्हा आपल्या पुढच्या पिढीला समजेल की अरे असे बदल त्यावेळेस झाले होते.
Yes ma'am.
तर आपण म्युटेशन्स बघू शकतो त्यांच्यामध्ये, काही झालेले चेंजेस बघू शकतो आपण त्याला, ती सुद्धा उत्क्रांतीच आहे.
Ma'am, thank you.
Okay, समजलं?
Yes ma'am.
Yes ma'am.
हा.
Yes ma'am.
अ, त्यानंतर आता उत्क्रांतीच्या आपण, येस प्रणव बरोबर, vestigial parts are removed in a, बरं हा वेस्टिजियल पार्ट्स वरून मला आठवलं, वेस्टिजियल पार्ट्स वरती एक प्रश्न आला होता. ओके, की which are the vestigial parts in human body, असा प्रश्न आला होता, एमसीक्यू होता. कोणता वेस्टिजियल पार्ट्स आहे?
मी सांगू?
हो सांग.
मॅम, मी सांगू?
मी मॅम मॅम आता जे आपल्या
दाढ आहे माकड हाड.
एक मिनिट, एक एकाने बोला. बोल ज्ञानेश्वर.
मॅम कोण बोलतोय मध्ये?
अपेंडिक्स अपेंडिक्स
Option.
एक मिनिट मुलांनो, एक मिनिट स्नेहल.
माकड हाड.
हा बोल ज्ञानेश्वर.
मॅम आता जे आपल्या बॉडी पार्ट्स मध्ये जे वेस्टिजियल ऑर्गन्स मीन्स की जे आपल्यासाठी युजलेस आहेत आणि ते यूज होत नाही.
हम्म.
आता समजा आता माक आपण एक्झाम्पल घेतलं अं, पूर्वजांचं समजा, तर मग ते कच्चे खायचे काही पण, तर मग ते अपेंडिक्समुळे तर मग ते त्यांचं खाणं कसं जिरतं ते त्याच्यावर डिपेंड असतं.
हा.
मग आपल्या बॉडीमध्ये आता अपेंडिक्स काहीच कामाचं नाही, आता जर ते काढून टाकलं तरी नाही, पण हे वेस्टिजियल ऑर्गन हे वेस्टिजियल ऑर्गन अपेंडिक्स हे रुमिनंट्स मध्ये खूप युजफुल आहे.
हम्म.
म्हणजे समजा आता गाई झाले, काऊ, बफेलो ह्यांच्यामध्ये युजफुल येते, आपल्यासाठी अनयुजफुल येते.
हम्म.
हम्म.
ओके, तर असं अपेंडिक्स सारखंच अजून एक एक्झाम्पल म्हणजे कॅनाइन्स किंवा आपल्या दातांचे सुळे.
अजून त्याच्यानंतर wisdom teeth विस्डम टीथ
हा, विजडम टूथ पण असतात.
अजून
जो आपला थर्ड मोलार टूथ असतो, जो अ, सुळ्यासारखा असतो. पूर्वीच्या काळाच्या लोकां जर आपण अ, तुम्ही इंटरनेटवरती जाऊन सर्च केलं तर तुम्हाला कळेल की त्या काळाच्या ज्या म्हणजे जुन्या काळातील मानवांचे जे जबडे होते तो खूप मोठा पार्ट होता आणि प्लस त्यांचे दात हे अ, जास्त टोकदार होते, जेणे कारण ते कच्चं अन्न खात होते, त्यामुळे त्यांचं हा त्या त्यामुळे त्यांचं अन्न त्यामुळे अ, त्यांना अन्न खाण्यास मदत मिळावी म्हणून त्यांचे दात असे टोकदार होते. पण आताच्या अ, काळामध्ये आपले जे ते दात आहेत ते जास्त युजफुल एवढे नाहीत आणि म्हणून त्यांचं शार्पनेस सुद्धा कमी होत होत ते आता नॉर्मल साईज मध्ये कन्वर्ट होत चालले, कारण आपण तसं अन्न खात नाही. सो वेस्टिजियल पार्ट्स लक्षात ठेवाल, एक्झाम मध्ये येऊ शकतो.
आणि हे ना पुस्तकामध्येच तिथल्या तिथे लिहून ठेवत जा काय काय I am P आहे, म्हणजे तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस तुम्हाला तेवढंच करायची गरज पडेल, सगळं करण्याची करायची गरज नाहीये. ओके, तर उत्क्रांतीचे काही पुरावे आहेत, ते आपण आता नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया. आपला टाइम पण आता संपत चाललाय. तुम्हाला इथपर्यंत काही डाऊट आहे?
नाही.
No.
No ma'am.
मी तुम्हाला व्हिडिओ पाठवून देते ग्रुपमध्ये, सगळ्यांनी ती व्हिडिओ बघा आणि त्याच्यावरून काही डाऊट्स असतील तर ते तुमच्या पुस्तकामध्ये किंवा वहीमध्ये लिहून ठेवा. ते आपण नेक्स्ट.